व्हेज नॉनव्हेज खाण्यासाठी तुम्ही जर चांगले ठिकाण शोधत असाल तर आता तुमचा शोध येथे संपणार आहे. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, रेस्टॉरंट, घरगुती जेवणाची चव मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे अन्नपूर्णा मालवणी food veg non veg family restaurant. या अन्नपूर्णा मालवणी फूड रेस्टॉरंटचा उद्घाटन मुरलीधर नगर साईबाबा मंदिर शेजारी भाजी मार्केट पाथर्डी फाटा येथे रवी कामे, शिवसेना विभाग प्रमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. या veg non veg Annapurna Malvani food restaurant या ठिकाणी एकापेक्षा एक शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थ खवय्यांना चाखायला मिळणार आहे. याशिवाय परवडेल अशा दरात वाढदिवसासह प्रत्येक आनंदाच्या क्षणी अन्नपूर्णा मालवणी फूड उपलब्ध असणार आहे. सुट्टीच्या दिवशी आज खवय्यांनी हॉटेल अन्नपूर्णा फूडला विशेष पसंती दिल्याचं बघायला मिळालं. खवय्यांनी एकदा आवर्जून हॉटेल अन्नपूर्णा मालवणी फूडला भेट देण्याचं आवाहन संचालक वामन वासुदेव पालव, विवेक वामन पालव यांनी केलं आहे.
आमचे मित्र विवेक पालव हे गेल्या तीन वर्षापासून हॉटेल व्यवसायामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे. तीन वर्षापूर्वी त्यांनी एक छोटंसं हॉटेल पाथर्डी रस्त्याला चालू केलं होतं व आज तीन वर्षानंतर त्यांनी एक सुसज्ज असं हॉटेल मालवणी फूड हब या नावाने चालू केलेलं आहे. तरी परिसरातील सर्व नागरिकांना मी विनंती करतो की आपण एक वेळ अवश्य या ठिकाणी या व आपल्या जे आवडीचे पदार्थ आहे, यांनी मालवणी भागातील जे पदार्थ आहे हे या ठिकाणी ते बनवणार आहेत. तरी नागरिकांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
नमस्कार, मी नारायण घाडीगावकर. ना विवेक पालव यांनी हे आपल्या हॉटेलचं तीन वर्षापासनं त्यांनी हॉटेल वगैरे इथे हे केलेलं आहे, व्यवसाय चालू केलेला आहे. तरी मी तो सर्व प्रकारचे म्हणजे कोकणातले जे फिश फ्राय, कोंबडी वडे, खेकड्या रस्सा, सर्व प्रकारचे नॉनव्हेज, व्हेज एक नंबर क्वालिटीचे सर्व फूड बनवतो. आम्ही तीन वर्षापासून त्याच्याकडेच जे जेवण नाश्ता करायला येतो. तरी मी त्याला ते त्यांनी हा व्यवसाय सुरू केला आहे, त्याबद्दल शुभेच्छा देतो.
माझं नाव सोमनाथ सानप. मी याचा मित्रच आहे. गेल्या तीन वर्षापासून याच्याशिवाय आम्ही म्हणजे नाश्ता दुसरा कोणत्याच ठिकाणी करत नाही, व्हेज असो नॉन व्हेज असो. परंतु अस्सल मानवल मालवण जर म्हटलं म्हणजे फिश असो, चिकन फ्राय असो, परत अजून खेकड्याचा वगैरे रस्सा वगैरे तो पण तो भारी करतो. म्हणून आम्ही कंटिन्यू इथंच असतो.
नमस्कार, मी किशोर पाटील. हे आमचे मित्र आहेत. हे जवळजवळ आता तीन वर्षापासून यांनी चालू केलेला होता अन्नपूर्णा मालवणी फूड सेंटर, व्हेज आणि नॉन व्हेज. तरी यांना भरपूर प्रतिसाद भेटला. पहिले छोटा व्यवसाय होता, आता त्यांनी थोडासा मोठा व्यवसाय सुरुवात केलेली आहे. तरी त्यांना भरभरून आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव वामन वासुदेव पालव. आज माझ्या मुलाने हा व्यवसाय चालू केलेला आहे. तो कोकणात मालवणी कट्टा म्हणून त्यांनी प्रसिद्ध झा आज नाशिकमध्ये केलेला आहे. आज तीन वर्ष जवळजवळ तो कोकण होतो. कोकणमधून मालवणी मसाला, मालवणी कोकम, मालवणी मच्छी, सुकी मच्छी वगैरे सर्व व सुरमई वगैरे, बांगड्या फ्राय, खेकडे वगैरे मालवणी ह्याच्यामध्ये तो बनवतो. त्याच्याबद्दल मी त्याला धन्यवाद देतो आणि आज त्याच्या या धंद्यामध्ये असाच भरभराट जावं अशी मी त्याला शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी विवेक वामन पालव. मी राहणार कुडाळ, मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. मी प्रॉपर कोकणातला आहे. मी गेल्या तीन वर्षापासून हा व्यवसाय करत आहे. मी बाय पहिल्या छोट्या गाळ्यापासून सुरुवात केली होती. नाशिककरांसाठी एक कोकणातली मेजवानी द्यायचं एक माझं स्वप्न होतं आणि असं घरगुती चवीतलं म्हणजे माझा हा सर्व जो काही मसाला आहे जेवणाचा तो माझा स सर्व घरगुती मसाला आहे. आम्ही स्वतः बनवतो. आमच्याकडे कोणताही प्र कोणीही कुक नाही आहे, आम्ही स्वतः कुक आहोत. आमच्याकडे बांगडा फिश थाळी, चिकन भाकरी, चिकन भाकरी आमची खूप फेमस आहे. तर तुम्ही एकदा खरंच या आणि या कोकणातल्या चवीचा आनंद लुटा. तर तर आमचे आमचं एक ब्रीदवाक्य आहे की जेवण आवडलं तर तुम्ही इतरांना सांगा, जर नाही आवडलं तर तुम्ही आम्हाला सांगा. अशा चुका सुधारून सुधारून आम्ही आज या स्टेप स्टेजवर आलेलो आहोत. तर तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहो आणि एकदा खरंच या, तुम्ही भेट द्या. येवा कोकण आपलंच असा. आमचा पत्ता आहे पाटर्डी पाट्या फाट्यापासून थोडं खाली आलं तर मच्छी मार्केट लागतं. मच्छी मार्केटच्यापासून एक राईट टर्न जातो. त्या राईट टर्नवर पुढे साईबाबा मंदिर शेजारी भाजी मार्केटसमोर अन्नपूर्णा मालवणी फूड नावाचं असं हॉटेल आहे. आणि आमचा एक मोबाईल नंबर आहे एकोणऐंशी बहात्तर चारशे तीस नऊशे पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर चारशे तीस नऊशे पंच्याण्णव.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.